हॅलो, हाय, मी Kiran. Welcome to my channel NK creation आणि आयडियाजमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. थंबनेलवरून कळलेलंच आहे तुम्हाला की आजची hairstyle ही किती सुंदर होणार आहे आणि अगदी घरच्या घरी पार्लरमध्ये जाऊन सुद्धा जायची गरज नाही आहे. कुठलाही लग्न समारंभ असू दे, कुठलंही एखादं फंक्शन असू दे, कार्यक्रम असू दे किंवा हळदी कुंकूला जरी तुम्हाला जायचं असलं तर तुम्ही अशी hairstyle बांधून गेलात ना तर चार चौघी तुम्हाला आवर्जून विचारतील की अगं कुठल्या पार्लरमध्ये करून आलीस ही hairstyle, इतकी सुंदर अशी आपली hairstyle होणार आहे आणि तेही घरच्या घरी आणि स्वतः आपण ही hairstyle करू शकतो. तर ही hairstyle आपण कशा पद्धतीने करणार आहोत ते मी आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर चला बघूयात. hairstyle साठी आपल्याला छान असे रोजेस लागणार आहेत. इथे रोजेस तुम्ही कुठल्याही कलरचे घेऊ शकता, अगदी तुमच्या साडीवरती मॅचिंग तुम्हाला कोणता कलर हवा असेल तर त्या पद्धतीचे रोजेससुद्धा तुम्ही घेऊ शकता. तर छान असे शक्यतो रोजेस जे आहेत ते कळ्या घ्या, त्याच्या कळ्यांच्या ज्या पाकळ्या असतात ना त्या खरंच खूप छान दिसतात. तर फुललेले जास्त रोजेस न घेता कळ्या घेतल्या तर त्याच्या पाकळ्या ह्या इतक्या सुंदर दिसतात आणि छान अशी hairstyle सुद्धा आपली तितकीच छान होते. तसेच आपल्याला इथे छान असे छोटेसे मोती लागणार आहेत, तर अशा पद्धतीचे मोती घ्यायचे आहेत. असं तर जर तुमच्याकडे एखादा जुना वगैरे नेकलेस असेल तर त्याच्यासुद्धा तुम्ही अशा पद्धतीचे मोती घेऊ शकता किंवा तुम्ही बघू शकता स्टेशनरीमध्ये वगैरे असे छोटे छोटे पॅकेट्स मिळतात, ह्याच्यामध्ये मिनिमम 10 ते 12 हे असे मोती भेटतात. हे 10 रुपीजला एक वगैरे पॅकेट मिळतं. तर अशा पद्धतीचे सुद्धा तुम्ही मोती घेऊ शकता किंवा तुमच्या घरामध्ये अजून कोणत्या कलरचे मोती वगैरे असतील ते सुद्धा तुम्ही छान असे यूज करू शकता. तसंच आपले टाकाऊपासून टिकाऊ आणि आपली सुंदर अशी hairstyle छान अशी होऊन जाते. त्यासाठी आपल्याला छान असे युपिन सुद्धा लागणार आहेत. शक्यतो युपिन जे आहेत ते ह्या बघू शकता अशा डिझाईनवाल्या आहेत. प्लेन जर भेटला तर सगळ्यात बेस्टच ऑप्शन आहे. माझ्याकडे प्लेन नव्हत्या म्हणून मी ह्या यूज घेतलेल्या आहेत. तर चला आपण पहिले hairstyle ज्या पाकळ्यांचं डिझाईन आहे ते कसं करायचं हे मी तुम्हाला आधी दाखवणार आहे. तुमचे केस जर खूप पातळ असतील ना तर शक्यतो युपिन ज्या आहेत त्या छान अशा छोट्या घ्यायच्या आहेत, छोटे युपिन घ्यायच्या आहेत. त्याच्यामुळे काय होतं की आपण केसामध्ये युपिन खोचल्या की जास्त बाहेर दिसून येत नाही. जर पातळ केस असतील तर ते मोठ्या युपिन यूज केल्यामुळे त्या बाहेर दिसू शकतात. त्याच्यामुळे शक्यतो छोट्या युपिन घ्यायच्या आहेत. आणि युपिनमध्ये बघू शकता अशा पद्धतीने मोती घालून घ्यायचा आहे. आधी असं मोती घालून घ्यायचं आहे. त्यानंतर हे आपण 4 ते 5 गुलाबाच्या पाकळ्या घ्यायच्या आहेत आणि त्या ह्याच्यामध्ये टाकून घ्यायच्या आहेत. बरोबर हे दोन जे भाग आहेत ना ते मध्य भागात बरोबर टाकून घ्यायचे आहेत अशा पद्धतीने. तर हे अशा पद्धतीने छान असे सगळे जे आहेत ते छान असे आधी रेडी करून घ्यायचे आहेत आपण hairstyle रेडी करण्याच्या आधी. तर मिनिमम हे 10 ते 15 असे सेट रेडी करून घ्यायचे आहेत.
तर इथे बघू शकता छान असे मी जे आहेत छान असे रोजेस लावून घेतलेले आहेत, सगळं सेट करून घेतलेलं आहे.
आणि इथे मी समोरची hairstyle जी आहे ते थोडेसे केस घेऊन मागे घेत आहे आणि छान अशी त्याची वेणी घालणार आहे थोडेसे केस घेऊन. तुम्हाला तुमच्या आवडीनुसार तुमची समोरची hairstyle जी तुम्हाला आवडत असेल किंवा तुमच्या चेहऱ्याला जी सूट होत असेल ती सुद्धा बांधू शकता. तर अशा पद्धतीने सिंपल अशी मी hairstyle बनवत आहे आणि छोटे छोटे फ्लिक्स काढायला अजिबात विसरायचे नाही आहे. त्याच्यामुळे काय होतं ना, आपल्या ज्या ह्या अशा hairstyle असतात त्याच्यामुळे त्याला एक छान असा वेगळाच लूक येतो. त्याच्यामुळे समोरचे फ्लिक्ससुद्धा काढून घ्यायचे आहेत. तर अशा पद्धतीने बघू शकता मी ती समोरचे केस थोडेसे विंचरून मागे घेतलेले आहेत आणि मस्तपैकी त्याची वेणी घालून घेतलेली आहे. त्याच्यामुळे मागचा जो लूक आहे ना आपला तो कुठेतरी छान असा उठून दिसतो आणि खुलून दिसतो. तुम्हाला इथे सागरवेणी आवडत असेल तर तुम्ही सागरवेणीसुद्धा घालू शकता. सागरवेणीसुद्धा ह्या hairstyle ला इतकी सुंदर दिसते, उठून दिसते. तर अशा पद्धतीची छान अशी मी वेणी बांधून घेतलेली आहे आणि ही वेणी अशीच मी थोडीशी खाली बांधून सोडून देणार आहे आणि मागे छान अशी एक पोनी बांधून घेणार आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने माझी वेणी बांधून झालेली आहे. तुम्ही इथे तुम्हाला जी आवडेल ती कुठलीही hairstyle करू शकता. अगदी सागरवेणीसुद्धा तुम्ही बांधू शकता. जर सागरवेणी कशी बांधायची तुम्हाला माहीत नसेल ते सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा, त्याचंसुद्धा मी तुमच्यासाठी छान असा व्हिडिओ घेऊन येईल. तसंच इथे बघू शकता मानेवरती छान अशी एक पोनी बांधून घ्यायची आहे, खालीच बांधायची आहे आणि छोटा असा डोनट घ्यायचा आहे. तुमच्या केस जेवढे मोठे असतील, छोटे असतील, पातळ असतील त्या आकाराने छान असा छोटा मोठा डोनट तुम्ही इथे यूज करू शकता. इथे माझे जे केस आहेत ते मीडियम आहेत आणि थोडेसे लांब आहेत, त्याच्यामुळे मी मीडियम आकाराचा जो बाजारात इझिली तुम्हाला 20 रुपीजपर्यंत हा डोनट मिळतो हा घेतलेला आहे. तुमचे केस खूपच पातळ असतील तर तुम्ही इथे मोठासुद्धा डोनट यूज करू शकता आणि तुमचे डोनटमधून केस दिसले तरी काही हरकत नाही आहे. अशा पद्धतीने छान असे ते केस व्यवस्थित हे करून घ्यायचे आहेत आणि तिथे रबर लावून घ्यायचं आहे त्याच्यामध्ये. तर अशा पद्धतीने आपण छान जो हा बन आहे तो डोनटच्या सहाय्याने छान असा बन बांधून घेणार आहोत. तुमचे केस जर खूप मोठे असतील आणि जाड असतील तर तुम्ही विदाऊट डोनटसुद्धा ही hairstyle छान अशी बांधू शकता. तर तुम्हाला डोनटसुद्धा यूज करायची गरज नाही आहे आणि जास्त पातळ असतील तर तुमच्या जेवढी केस असतील त्या हिशोबाने तुम्ही डोनट वापरायचा आहे. तर बघू शकता ही जी केस आहे दोन्ही साईडने छान असे पार्टिशन करून घेतलेले आहेत आणि एक डावीकडून तर एक उजवीकडून अशा पद्धतीने छान अशी फिरवून युपिनच्या सहाय्याने छान असं सेक्युअर करून घ्यायचं आहे. आणि डोनट लावताना सुद्धा डोनट लावल्यावरती छान असं युपिनने त्याला सेक्युअर करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपली जी hairstyle आहे ती व्यवस्थित एकदम बसली जाईल, अगदी पार्लरसारखी फिट बसली जाईल. आणि ह्याच्यामुळे काय होतं ना की तुम्हाला जास्त ह्या पिनासुद्धा टोचणार नाहीत आपण डोनट यूज केल्यामुळे. बऱ्याच साऱ्या महिलांचं असतं की पिना खूप टोचत असतात त्यांना, तर आपण शक्यतो इथे पिनासुद्धा खूप कमी यूज करणार आहोत. तर बघू शकता अशा पद्धतीने जो आपला बन आहे रेडी झाला आणि तिथे छान आपण जे रोज पेटल्सचे छान असे डिझाईन केलेले फ्लावर्स केलेले आहेत ते छान असे लावून घेणार आहोत. इथे तुम्ही स्वतः लावत असाल तेव्हा लावताना अंदाज चुकतो, तर कोणी घरात असेल तर त्यांच्या सहाय्याने पण छान असे व्यवस्थित लावून घेऊ शकता. तर मी बघू शकता मी तुम्हाला दाखवण्यासाठी स्वतःच लावत आहे.
तसेच इथे बघू शकता छान असे अंदाज घेऊन लावायचे आहेत. जर तुम्हाला लावताना तुम्ही एकटंच असाल तर तुम्ही बॅक साईडला एक मोठा आरसा ठेवून फ्रंटलासुद्धा छोटा आरसा घेऊन त्याच्यामध्ये बघूनसुद्धा तुम्ही अशा पद्धतीने छान असे लावू शकता. इथे मी अंदाजे हाताच्या सहाय्याने छान असा अंदाज घेऊन छान व्यवस्थित असं एक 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 जो बंच आहे तो पेटल्सचा छान असा लावून घेत आहे. ही hairstyle इतकी सुंदर दिसते ना, बघू शकता. अशा पद्धतीने मी पूर्ण केसाला जो आपला बनला आहे छान असे हे फ्लावर्स लावून घेतलेले आहेत. अगदी असं वाटतं की आपण एखादा बन जो आहे तो विकत आणलेला आहे आर्टिफिशियल, इतके सुंदर दिसतात. तरी मी स्वतः लावलेत म्हणून तेवढे प्रॉपर नीट लावता आले नाही आहेत, पण तुम्ही कोणाच्या मदतीने जर असे व्यवस्थित लावून घेतले ना, खरंच खूप अमेझिंग आणि इतका सुंदर आपला जो बन आहे इतका सुंदर दिसतो, आर्टिफिशियल अगदी लावल्यासारखं इतका छान रिअल.
तर मैत्रिणींना अशा प्रकारे सुंदर अशी आपण hairstyle घरच्या घरी बांधू शकतो आणि तेही कुठेही पार्लरमध्ये वगैरे न जाता, काही खर्च न करता अगदी अशी सुंदर hairstyle तुम्ही हळदी कुंकू कोणत्याही समारंभाला छान अशी बांधा आणि बघा चार चौघींच्या कमेंट तर तुम्हाला छान अशा मिळणारच आहेत. तर I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तसंच बेल आयकॉनवरती हिट करा, जेणेकरून जेव्हा केव्हा मी व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा तुम्हाला छान अशी नोटिफिकेशन मिळेल. तर I hope आजचा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. नेक्स्ट व्हिडिओ मी कोणत्या hairstyle वरती घेऊन येऊ हे सुद्धा तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. तसेच भेटूया अशाच नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या. Thank you.